हॅलो नमस्कार, आज मी तुम्हाला पावसाळी रेसिपी दाखवणार आहे, कारण आतापर्यंत मी तुम्हाला टिफिन दाखवलेले आहे, मुलांचे टिफिन, आणि ते पण 16 दाखवले आहे. चला म्हटलं आज काहीतरी वेगळं करून दाखवायचं. पावसाळा म्हटलं म्हणजे आपल्याला कसं काहीतरी तेलकट तुपकट असं खाण्याची इच्छा होते, काहीतरी तळलेलं खाण्याची इच्छा होते. तर ब्रेड पकोडा आहे, हर एक प्रकारचे भजे आहे, पकोडे आहे. तर त्याच्याचपैकी आज मी तुम्हाला एक अतिशय सुंदर असे भजे करून दाखवणार आहे, कांदा मिठाचे. बाहेर पाऊस पडत आहे आणि मी तुम्हाला कांदे मिरचीचे भजे करून दाखवणार, अतिशय टेस्टी होतात. तर चला मग इथे मी आता एक वाटी बेसन घेतलेलं आहे. बेसन तुम्ही कोणतेही घेऊ शकता, बाजारचं घेऊ शकता किंवा घरी दळून आणलेलं ते सुद्धा घेऊ शकता, बेसनचं काही नाही आहे. आणि बेसन कसं गाळून घ्या तुम्ही, नाही तर मग हाताने पूर्ण मोकळं करून घ्यायचं असं. आता मी हातानेच करत आहे आणि बाजारचं असं प्लेनच असते. आणि नंतर काय करायचं, त्यामध्ये आपल्याला थोडं पाणी टाकायचं. आता इथं बेसन भिजवण्याची पद्धत तुम्ही शेवटपर्यंत बघा. मी फक्त हाताने भिजवत आहे आणि बोटानेच तुम्ही असं गोल गोल करून भिजवायचं आहे जोपर्यंत त्याचा कलर चेंज होत नाही. आता कसं सुरुवातीला डार्क आहे, मी थोडं अजून बेसन घेतलं होतं, एक चम्मच परत मी बेसन टाकलेलं आहे. आणि नंतर आपल्याला परत त्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकून एकाच डायरेक्शननी छान भिजून घ्यायचं आहे. इथे मात्र आपल्याला 5 मिनटं ही क्रिया तुम्हाला करावी लागेल, कारण याच्यामध्ये कोणत्याच प्रकारचं मी कडकडीत तेलसुद्धा टाकणार नाही आहे, ना कोणताच सोडा टाकणार आहे, काहीच टाकणार आहे. बघा अशा प्रकारे आपल्याला बेसन भिजवायचं आणि त्याचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. आता त्याच्यामध्ये काय टाकायचं, कोथिंबीर टाकायचं, थोडीशी जास्तच आपल्याला कोथिंबीर बारीक चिरून टाकायची आहे. आणि एक कांदा वापरला आहे, कांदा आपण असा पातळ उभा चिरून घ्यायचा, जास्त कांदे टाकायचे नाही. आणि नंतर त्यामध्ये आपल्याला हिरवी मिरचीची पेस्ट, आता 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आणि मिरच्या ह्या तिखट आहे, कमी जास्त तुम्ही वापरू शकता. त्याच्यामध्ये तिखट आपल्याला मुळीच टाकायचं नाही आणि फक्त त्याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे चवीनुसार आणि सगळं साहित्य आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. हे भजे तो अतिशय सुंदर लागतात, हॉटेलमध्ये भेटतात, जसं टपरीवर भेटतात ना तशा प्रकारे हे भजे आहे आणि गोल बुटूक आणि अतिशय सुंदर लागतात. तुम्ही नक्की ही रेसिपी करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि तेल गरम झालं की लगेच आपल्याला टाकायचं आहे, मंद मिडियम आचेवर आपल्याला हे तळून घ्यायचे आहे आणि दोन्ही बाजूनी चांगलं तळून घ्यायचे आणि नंतरच आपल्याला हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. आता म्हटलं पावसाळा चालू झाला, पावसाळ्याचे आयटम मी अजून काही तुम्हाला दाखविले नाही, तर चला म्हटलं नुसते मी टिफिनच्याच मागे लागली होती. माझे 16 टिफिनचे डबे मी दाखवले, ते सुद्धा तुम्ही बघा, ते पण अतिशय सुंदर आहे. आणि हे गरम गरम खायलाही सुंदर लागतात आणि थंडही झाले ना तरी पण खायला सुंदर लागतात. इतके सुंदर हे भजे होतात, तुम्ही नक्की ट्राय करून बघा.
हे झाले आपले मीठ कांदा भजी. कोणत्याही प्रकारचा आपण याच्यामध्ये सोडा टाकलेला नाही आहे, तरी पण इतके सुंदर झालेले आहे. नक्की तुम्ही ह्या पद्धतीने करून बघा, खूपच छान टेस्टी, जसं हॉटेलमध्ये भेटतात ना त्याचप्रमाणे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद. नक्की करून बघा तुम्ही अशा प्रकारचे भजे. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत.